Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कामगारांना किमान दोन हजार रुपये ॲडव्हान्स आम्हाला मिळवून द्या, अशा पद्धतीचा आग्रह मांडला. आणि जर यंत्रमाग कारखानदार देत नसतील तर आम्ही लढ्याच्या मैदानात येऊ, कोरोनाचे सर्व नियम पाळून, अशाही पद्धतीचं त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. म्हणून ताबडतोबीनं मुख्यमंत्र्यापासून पालकमंत्र्यापर्यंत, चीफ सेक्रेटरीपासून कलेक्टरपर्यंत सगळ्याला मेलने ही डिमांड केलेली असून कामगारांना ताबडतोबीनं तुम्ही पाच हजार रुपये अनुदान द्या. ज्या पद्धतीनं केरळ, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र, कर्नाटक यांनी दिलं आहे त्या पद्धतीनं आपण द्यावं अशी मागणी आम्ही केलेली आहे. आणि कारखानदारांनी ताबडतोबीनं दोन हजार रुपये अनामत द्यावं. हे जर दोन तीन दिवसाच्या आत होत नसेल, बारा तारखेला कोरोनाचे नियम पाळून आम्ही आहे त्या घरामध्ये या अनुदानाकरता, अनामत रकमेकरता आम्ही आंदोलन करू, अशा पद्धतीचं निवेदन मी कामगारांना करत असून शासनाला इशारा देत आहे, दोन दिवसाच्या आत तुम्ही निर्णय घ्या, नसेल आम्ही कोरोनाचे नियम पाळून रस्त्यावर येऊ, असा गंभीर इशारा देत आहे.